नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे परत एकदा मराठी स्पर्धक एट ह्या आपल्या चॅनलवर. आजचा जो विषय आहे तो म्हणजे भारतातील शास्त्रीय आणि लोकनृत्य ह्यावरील महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे बघणार. मित्रांनो, खूप महत्त्वाचा विषय आहे, यावरील एक ते दोन मार्काला प्रश्न विचारण्यात येतो. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, कुचिपुडी कोणत्या राज्याचे शास्त्रीय नृत्य आहे? कुचिपुडी हे आंध्र प्रदेश ह्या राज्याचे शास्त्रीय नृत्य आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कर्नाटक या राज्याचे लोकनृत्य कोणते? मित्रांनो, कर्नाटक या राज्याचे यक्षगान हे लोकनृत्य आहे. पुढील तिसरा प्रश्न आहे, छपेली लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? छपेली लोकनृत्य हे हिमाचल प्रदेश ह्या राज्याशी संबंधित आहे. पुढील चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी बिहू हे नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे आसाम. बिहू हे नृत्य आसाम या राज्याशी संबंधित आहे. पुढील पाचवा प्रश्न आहे, भरतनाट्यम कोणत्या राज्याशी संबंधित नृत्य प्रकार आहे? भरतनाट्यम हा तामिळनाडू राज्याशी संबंधित नृत्य प्रकार आहे. पुढील सहावा प्रश्न आहे, पायका हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पायका हे लोकनृत्य झारखंड ह्या राज्याशी संबंधित आहे. पुढील सातवा प्रश्न आहे, भांगडा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? भांगडा हे लोकनृत्य पंजाब राज्यातील आहे. पुढील आठवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते लोकनृत्य हे उत्तर प्रदेश राज्याशी संबंधित आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे झौरा. झौरा हे उत्तर प्रदेश राज्याशी संबंधित लोकनृत्याचा प्रकार आहे. मित्रांनो, पुढील नववा प्रश्न आहे, लोकनृत्य करणाऱ्यांना काय म्हटले जाते? लोकनृत्य करणाऱ्यांना लोकनायक म्हटले जाते. पुढील दहावा प्रश्न आहे, भारतातील मान्यताप्राप्त शास्त्रीय नृत्यांचे प्रकार किती? भारतातील मान्यताप्राप्त शास्त्रीय नृत्यांचे प्रकार किती? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे आठ. भारतातील मान्यताप्राप्त शास्त्रीय नृत्यांचे प्रकार हे आठ आहेत. पुढील अकरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते लोकनृत्य जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाशी संबंधित आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे राऊफ. राऊफ हे लोकनृत्य जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाशी संबंधित आहे. पुढील बारावा प्रश्न आहे, झुमर हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मित्रांनो, झुमर हे लोकनृत्य झारखंड या राज्याशी संबंधित आहे. पुढील तेरावा प्रश्न आहे, नागा नृत्य. नागा नृत्य हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे आसाम. पुढील चौदावा प्रश्न आहे, पांडवानी हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पांडवानी हे लोकनृत्य छत्तीसगड या राज्याशी संबंधित आहे. पुढील पंधरावा प्रश्न आहे, मोहिनी अट्टम. मोहिनी अट्टम हे शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मोहिनी अट्टम हे शास्त्रीय नृत्य केरळ या राज्याशी संबंधित आहे. पुढील सोळावा प्रश्न आहे, सतारिया हा प्र शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे?
सत्तारिया हा शास्त्रीय नृत्य प्रकार हा आसाम राज्याशी संबंधित आहे. पुढील सतरावा प्रश्न आहे, मणिपुरी हा शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मणिपुरी हा शास्त्रीय नृत्य प्रकार हा मणिपूर या राज्याशी संबंधित आहे. पुढील अठरावा प्रश्न आहे, कथकली हा शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कथकली हा शास्त्रीय नृत्य प्रकार केरळ या राज्याशी संबंधित आहे. पुढील एकोणावीसवा प्रश्न आहे, कथ्थक कथ्थक हा शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कथ्थक हा शास्त्रीय नृत्य प्रकार उत्तर प्रदेश ह्या राज्याशी संबंधित आहे. मित्रांनो, याच्याच वरती अठरावा प्रश्न दिलेला आहे, तिथे लिहिलेला आहे कथकली व हा एकोणावीसवा प्रश्नात लिहिला आहे कथ्थक. ह्यात जम्पलिंग होता कामा नाही, नीट पाठ करून घ्या, नाहीतर एका वहीवर लिहून घ्या. पुढील आणि शेवटचा प्रश्न आहे विसावा, ओडिसी हा शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ओडिसी हा शास्त्रीय नृत्य प्रकार हा ओडिसा ह्या राज्याशी संबंधित आहे. मित्रांनो, प्रेझेंटेशन कसं वाटले त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला कळवू शकतात.